म्हणून नंतर आपलं हे करते ते.
काय प्रेम, कसं वाटतंय
सर एक एकदम
झकास.
आज कमवा आणि शिकावून एकशे पासष्ट रुपये कमवून आल्यावर?
नंबर एक. सर काय सांगू, ही खुशी
म्हणजे
रतन टाटा झाल्यासारखं वाटतंय का होय?
म्हणजे बेरोज बेरोजगार राहण्यापेक्षा ही खुशी कधीही खूप चांगली.
बरं,
व- वयाच्या तेविसाव्या वर्षी
आपण एकशे पासष्ट रुपये दिवस कमवतोय.
कमवतोय, हे खूप छान आहे आपल्यासाठी.
एवढा पैसा तू आता काय करणार एवढ्या पैशाचा?
एक नंबर सर,
तीन तासाचे
अरे,
हे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही सर.
तीन तासाची
एवढ्या
इतकी मोठी गोष्ट
हे काही
पैशाचा तू आता काय करणार सांग.
आहे ही, आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी खूप.
हा आनंदाची गोष्ट आहे.
लोकांना हे खूप कमी वाटत असेल, पण माझ्यासाठी खूप म्हणजे खूप आनंदाची
हा
बरं, आता एवढा पैसा तू कुठं कुठं खर्च करणार?
गोष्ट आहे.
हेच ना, मला एकशे पासष्ट रुपये माझा दिवसाचा खर्चच नाही.
हो ना, पाच रुपयाला बिस्किट पुडा येते, वीस
नाही माझं पण नाही.
हा किती उरतात?
रुपयाचे पोहे, अरे किती उरतात?
हे दीडशे रुपये उरतात.
बक्कळ उरतात. आणि खिचडी आहे दुपारून आपल्याला.
अरे वा, हा
होय प्रेम, आता प्रेमनं स्टार्ट केलेला आहे व्हिडिओ, पाहू शकता.
वन टू Three start. नमस्कार मित्रांनो, तर आपण सध्या कमवा व शिका या योजनेत काम करत आहोत आणि तेथून आपण डायरेक्ट हॉस्टेलला चाललेलो आहोत.
हां हां
तर आपण एकशे पासष्ट रुपये कमवलेले आहेत. तर ह्याबद्दल तुमची काय भावना आहे?
एकशे पासष्ट.
माझी ही भावना आहे की एकशे पासष्ट रुपये फारच कमी आहेत, कारण <laughs> आपण जर स्केल पाहिला महाराष्ट्र सरकारचा तर ते पाचशे रुपये दिवसाला देते, म्हणजे आठ तासाचे देते. तर त्या हिशोबानं आपल्याला जवळजवळ एकशे पंच्याऐंशी रुपये तरी दिवस असायला पाहिजे.
म्हणजे तुमच्या मनानुसार आपल्याला वीस रुपये वाढवले पाहिजेत.
कोणतं आज नाही, तेरा तारखेला.
हा, वीस रुपये वाढवले पाहिजे.
तर मग ह्याच्यावरती आपण काहीतरी पाऊल उचललं पाहिजे.
अहो काय गाढव लोक आहेत हो ते. महांड कुठली मॅडम होती ती, कुठे महाडकर काहीतरी, महाकंठेकर काहीतरी मॅडम होती. ते म्हणले म्हणा आम्ही मंडळ मंडळकर, म्हणजे तिला एवढे बेसिक माहीत नाही की जर तीन हजार रुपये विद्यार्थ्यांना खायला लागत असतील युनिव्हर्सिटीमध्ये, म्हणजे मेसचे पैसे तीन हजार रुपये लागत असतील दोन वेळचे लावली तर मग विद्यार्थी कुठून पैसा वाचवणार आहे?
मंठाळकर मंठाळकर.
कुठून वाचवणार आहे
हां, बाकी मग पोहे वगैरे धरले तर मग ते फार वरी जातील.
ते तर खूपच एक
आणि या कारण कारणामुळं.
आणि चार.
आपण विचार केला तर महिन्यासाठी आपल्याला पाच हजार रुपये सुद्धा कमी.